सातपूर गोळीबार प्रकरण, माजी नगरसेवक प्रकाश लोंढे, दीपक लोंढे, संतोष पवार, अमोल पगारे न्यायालयात केले हजर. सातपूर गोळीबार प्रकरणात अटकेत असलेल्या आरपीआयचे नेते प्रकाश लोंढे यांच्यासह त्यांचा पुत्र दीपक लोंढे आणि अन्य संशयितांना अटक करण्यात आली आहे. औरा हॉटेलमध्ये गोळीबार प्रकरणात लोंढे लूट भूषण लोंढे यांच्या टोळीने गोळीबार केला होता आणि या गुन्ह्यात लोंढे आणि त्यांचा मुलगा दीपक लोंढेसह टोळीचा सहभाग निष्पन्न झाला. संघटितपणे हा गुन्हा केल्याचे निष्पन्न झालेला आहे. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. अटक संशयितांनी न्यायालयात जाताना नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला अशा घोषणा दिल्याने शहरात मागील काही दिवसांपासून कायद्याचे राज्य खऱ्या अर्थानं सुरू असल्याचं निदर्शनास येत आहे.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा
कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा
कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा
कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा
कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.